नमस्कार, माझे नाव वैष्णवी नारायण इंगोले. मी होली सिटी पब्लिक स्कूलमध्ये इयत्ता आठवीत शिकते. आज मी तुम्हाला कवी विंदा करंदीकर यांच्या काही कविता सादर करणार आहे. कविता एक, तीर्थाटन. तीर्थाटन मी करीत पोचलो नकळत शेवट तवदारी, आणि तुझी या देहात गवसली सखये मिज तीर्थे सारी. अधरावरती तव वृंदावन प्रयाग सापडले नेत्री, भानावरती ते मानसर मानेवरती गंगोत्री. गया तुझ्या गालात रामेश्वर खांद्यावरती, मिळे द्वारका कमरेपाशी अनकाशी अवती भोवती. मोक्षाची ही नुरली इच्छा नको कृपा याहून दुसरी. तीर्थाटन मी करीत पोचलो नकळत शेवट तवदारी, आणि तुझ्या देहात गवसली सखये मज तीर्थे सारी. कविता दोन, डोळ्यातल्या डोहामध्ये. डोळ्यातल्या डोहामध्ये खोल खोल नको जाऊ, मनातल्या सावल्यांना नको नको सखे पाहू. जाणीवेच्या गाभाऱ्यात जाऊ नको एकटीने, गेलेल्यांना साधले का व्यथे विन मागे येणे. व्यथेच्या या पेल्यातून सत्याचे जे घेती गोल, पूस त्यांना कसा कापे पिता पिता धीट ओठ. कविता तीन, लागेल जन्मावे पुन्हा. माझी न घाई काहीही जाणून आहे अंतरी, माझी न घाई काहीही जाणून आहे अंतरी. लागेल जन्मावे पुन्हा नेण्या तुला माझ्या घरी, लागेल जन्मावे पुन्हा नेण्या तुला माझ्या घरी. तू झुंज मुंज हासशी जाई जुईचे लाजशी, तू झुंज मुंज हासशी जाई जुईचे लाजशी. मी वेंधळा मग सांडतो थोडा चहा बाहीवरी, मी वेंधळा मग सांडतो थोडा चहा बाहीवरी. तू बोलता साधे सुधे सुचवून जाशी केवढे, तू बोलता साधे सुधे सुचवून जाशी केवढे. मी बोलतो वाचाळसा अन पंडिती काहीतरी, मी बोलतो वाचाळसा अन पंडिती काहीतरी. होशी फुलासह फुल तू अन चांदण्यांसह चांदणे, होशी फुलासह फुल तू अन चांदण्यांसह चांदणे. ते पाहणे इतकेच मी बघ मानले माझ्या करी, ते पाहणे इतकेच मी बघ मानले माझ्या करी.
म्हणतेस तू मज आवडे रांगडा साधेपणा, म्हणतेस तू मज आवडे रांगडा साधेपणा, विश्वास मी ठेवू कसा या हुन्नरी शब्दांवरी, विश्वास मी ठेवू कसा या हुन्नरी शब्दांवरी. कविता चार. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरनी हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्यांकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे, रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे, उसळलेल्या दऱ्यांकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्या भीमेकडून तुकोबाची माळ. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. कविता पाच. एवढे लक्षात ठेवा. उंचीन आपली वाढते फारशी वाटून हेवा, उंचीन आपली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपल्या एवढे लक्षात ठेवा, ती न कामी आपल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगीय सर्वथा कोणा न येई टाळता, चिंता जगीय सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवच लागे व्यवहार चाले त्यावरी, विश्वास ठेवच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमात याला पाहिजे एवढे लक्षात ठेवा, सीमात याला पाहिजे एवढे लक्षात ठेवा.
दुपटीन देतसे जो ज्ञान आपण घेतले, दुपटीन देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. धन्यवाद.